उजनी जलाशयात मंगळवारी संध्याकाळी बोट बुडून मोठी दुर्घटना घडली आहे. वादळी वाऱ्यामुळे बोट बुडाली आणि संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. एकाच कुटुंबातील 4 जणांवर काळाचा घाला घातलाय. पती, पत्नी आणि 2 चिमुकल्यांच्या मृतदेहांचा समावेश आहे. 6 पैकी 5 मृतदेह सापडलेत. एका मृतदेहाचा शोध सुरू आहे. उजनी जलाशयात बोट पलटी होऊन 6 जण बेपत्ता झाले होते. त्यापैकी 6 जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. यामध्ये गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30 वर्ष, कोमल गोकुळ जाधव वय 25 वर्ष, शुभम गोकुळ जाधव वय 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वय 3 वर्ष, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सांगली हे संपूर्ण कुटुंबाला जलसमाधी मिळाली आहे. पती, पत्नी आणि 2 लहान चिमुकल्यांचा देखील मृतांमध्ये समावेश आहे. कुगाव गावातील अनुराग उर्फ गोल्या ज्ञानदेव अवघडे वय 20 हा बोट चालकही या बोट चालकाचाही मृतदेह सापडलाय. मात्र गौरव धनंजय डोंगरे वय 25 वर्ष हा बेपत्ता युवक अद्याप सापडलेला नाहीये. त्याचा शोध NDRFचे जवान घेत आहेत. बुधवारी 18 तासांच्या शोध मोहिमेनंतर 35 फूट खोल उजनी जलाशयात बोट बुडालेली सापडली. बुधवारी शोध मोहिमेदरम्यान चप्पल, पर्स, हेल्मेट आदी गोष्टी सापडल्या होत्या, मात्र मृतदेह बेपत्ता होते. गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोधकार्य राबवण्यात आलं. त्यावेळी 3 मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. त्यानंतर शोधकार्यादरम्यान 5 मृतदेह सापडले, तर एकाचा अजूनही शोध सुरू आहे. उजनी धरण पात्रात मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास वादळी वारा सुटला होता. या वादळी वाऱ्यात पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळाशीहून सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यातल्या कुगावकडे ही बोट जात होती. वाऱ्याचा वेग वाढल्यामुळे बोट उलटी झाली. या बोटीमध्ये 5 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली होती. 40 तासानंतर जवळपास NDRFनं शोधकार्य थांबवलं. सर्व मृतदेह सापडले असून ओळखही पटली. सर्व सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील रहिवासी होते अशी माहिती मिळाली आहे.